मनाच्या धुंदीत लहिरीत येणार सखे ग साजणे येना, जराशी लाजत मुरडत येना, सखे ग साजणे येना येना. कोण आहे का घरात? टॉक टॉक टॉक.
कोण आहे दारात? पुढे हो, आज आमच्यात वाढाय चालत नाही.
का सुद्धा आलंय?
होय.
आईला घर चुकलो का दार चुकलो का रस्ता चुकला, पण आवाज तर म्हणजे का काय ऐकतो या? म्हणजे हे म्हणजे अगं मी भिकारी नाही ग, तुझा नवरा आहे नवरा, लाल्या लाल्या. हा आईला मला पुढं म्हणतेस वय? थांब तुला जाऊ तू माझा माझा काय बरं मला जाऊ तू माझा तुला आठवलं आठवलं आठवलं, थांब तुला जाऊ तू माझा इंगा.
हम्म. ए, इंगा लावणार सरळ उभा राहा. आज कामाला दांडी मारलेली दिसती या.
नाही अगं तो माझा दोस्त आहे का नाही तो वरक्या?
हा हा
हा आहे का नाही? त्याचा तो बाटारक्या.
काय?
अगं परवा मी येला ग तो, त्याच्या मातीने गेलतो. चल वाढ वाढ लवकर जेवाय वाढ.
ए, पहिले आंघोळ करायला जा, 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 जा.
अरे नदी डुबकी मारून आलोय मी. वाढ वाढ लवकर वाढ.
काय वाढू? घरात तांदळाचा दाणा हाय का जुंधळ्याचा दाणा हाय?
म्हणजे घरात एक बी दाणा नाही, एक बी दाणा नाही, सगळ्या दाणा चिमणी खाऊन गेली का काय?
नाही नाही.
माझी म्हणजे उडाली भुर भुर भुर, ह्यो लाल्या बी नाचला. म्हणजे अगं मी घरातलं जेवण वाढ म्हणत नाही, जेवण घेऊन आलोय एकदम स्टँडर्ड.
मग म्हणजे
अगं काय म्हणजे अगं कावळ्याचा निवड शिवल्या शिवल्या तिथं सगळं जेवण टिक्क्यात भरलं.
अगं बाई,
माणूस जेवत असताना त्याच्या तोंडात काय घालत नाही, पण मेल्या कावळ्याची खायला एकदम स्टँडर्ड निवड. हा चिकन सिक्स्टी फाय गोबी मंचुरियन इथं जेवलेली का आणि रेट्याची नाईन्टी मारली. अगं मातीला फुकट जातो होय मी.
हा, तरीच म्हंटल हे सकाळी सकाळी नागोबानी का डुलायला लागलाय?
ए मुद्रा मुद्रा.
आता दोन दिवसाची पंचायत मिटली, आता दोन दिवस हेच आपलं ऊन करून दणका द्यायचा. तेवढा आणि कोणाचा तरी नंबर लागतोयच की. हा तरी बरं आपल्याला पोरं झाली नाही.
होय, कशी होणार पोरं? दिवसभर तंबाखू मळतोस आणि रातभर पिऊन लोळतोस. लगीन होऊन पंधरा वर्ष झाली तरी घरात पाळणा हल्ला नाही आपल्या. आपल्या बरोबर लगीन झालेल्या बायकांची पोरं शाळेत जायला लागली शाळेत.
बरोबर आहे, तूच पंधरा वर्ष झाली नाही झाली बाळक, मग आपली पोरं कशी जाणार शाळेत? हा अगं वांजुट्याच रे वांजुटी.
आ, मला वाजुटी म्हणतोस? गावातली सगळी तुला हंडगा म्हणतात, हंडगा.
ए
लग्नाच्या टायमाला दिसलास हंडगा, पण गळ्यात पडला हंडगा.
ए मला हनगा म्हणणाऱ्याला लावतो पत्रावेला सांडगा.
काय? हम्म, मला सांग, लग्नाआधी माझ्याच माग काय लागलास?
का म्हणजे अगं तुझ्या त्या शाळेतल्या गॅदरिंगला तुझा तो डान्स बघितला आणि मी खुळा झालो बघ.
हा तर
तवा ठरवलं लगीन करणार तर तुझ्या संगच.
ए.
अगं पण मला सांग, तू एवढी देखणी, पण तुझ्या संग तो डान्स करायचा तो काळा येडा कोण होता गं तो?
काय त्याचं काय झालं माहित आहे का?
काय झालं?
माझ्या संग डान्स करण्यासाठी शाळेतली सगळी पोरं भांडायला लागली. हा, तेव्हा ती हेड मास्तर ना सगळ्यांनीच गप्प बसवलं आणि तो आपणच लागला की माझ्या संग नाचायला.
हम्म. ऐशो.
हा, तोच तो काळा रेडा, चार पोराचा बा असला तरी काय झालं, लई भारी होता तो. अरे तू काय कामाचा, आपल्याला कवा होणार नाही पोर.
हे होणार होणार, शंभर टक्के पुढच्या वर्षी आपल्या घरात पाळणा हलणार आणि मी पोराचं नाव मिसळ ठेवणार.
काय हे आपल्याला पोर होणार तर कसं रे?
कसं म्हणजे, अगं शनिवारच्या कोपाड्याच्या जनावरांच्या बाजारात एक डॉक्टर येतो या, बऱ्याच लोकांना औषध देतो या ना.
हा बर,
ज्यासनी पोरं नाहीत त्यासनी इंजेक्शन दिल्यावर पटापटा पोरं होत्या.
अगं बया,
हा, त्याच्याकडे जाऊन तुला इंजेक्शन करूया, मग होईल तुला ते पोर.
डॉक्टर माणसाचाच हाय का जनावराचा?
कुणाचा का असं ना, आपल्या पोराशी म्हटलं बस.
असं कसं डॉक्टर जनावराचा असला तर मला रेडकू झालं तर काय करायचं?
अगं येडकू होईना का, नुसतं होण्याचं कारण.
असं म्हणता वय? पोर व्हाय पाहिजे हो. बरोबर, तसंच करूया. तुम्ही म्हणताय तसंच करूया.
हा
हे बघा, आपल्याला पोर होणार, ते मोठं झाल्यावर शाळेत जाणार.
होय,
ते शाळेत जायला लागल्यावर मी त्याचं शाळेत नाव कसं घालणार हे माहित आहे का?
कसं घालणार ग?
सांगू? पोराचं नाव मिसळ, बाचं नाव इंजेक्शन आणि अड्डा जनावरांचा बाजार.
आई ग, काय ये वा, किती उच्च विचार आहेत ग तुझं. हा, पोराला बघितलं का माझी बायको किती हुशार आहे ते, झक मारते तिच्या आईला हिच्या संग लगीन करून.
असं होय? मी काय मागं लागलो नव्हतो तुझ्या, तूच मागं लागला होतास माझ्या.
तर
हा, आणि मी संध्याकाळी परड्यात भांडी घासत बसल्यावर हळूच आमच्या परड्यातल्या बेटात चढून बसायचा आणि
हं? हं?
असं करून डोळ्या मारायचा. हा, आणि लांबूनच नुसतं बिस्किटचा पुडा दाखवायचा.
आई?
हा, कवा एक तरी बिस्किट दिलंस का मी येड्या? ए, दात काढा काय झाला
हं? अगं त्या बिस्किटचा पुडा का नाही मी तुला आणत नव्हतो, तुझ्या बाणाच्या लूत भरलेला कुत्रं पाळलं होतं का नाही?
मग?
हा, मला सारखं भुकायचं, चावाय धावून यायचं, त्याच्यासाठी आणत होतो. अगं तुझा तो गॅदरिंग मधला डान्स अजून सुद्धा माझ्या डोळ्यामधनं जाईना बघ. अगं माया संग पंधरा वर्षात एकदा तरी नाचलीस का? हा, करून दाव की तुम्हाला ती एकदा डान्स. जमलं तर जमलं, मी बी नाचेन तुझ्या संगे.
बरं बरं, मी करते डान्स आणि तुम्ही नाच, पण पाय मोडून घेऊ नकोस म्हणजे झालं. माझ्या बरोबर चांगलं नाचायचं, हा, वाकड तिकडं नाचायचं नाही.
अजिबात नाही.
बरं बरं, मग कर बघू सुरू.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी जमली जन्माची जोडी, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
हे झिंका टिका झिंका टिका झिंका टिका हे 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 हे.
अरे कोण मैपा? अरे माझ्या वासरा, अरे कुठं होता तू इतक्या दिवस? अरे मैपा, हे मैपा.
दाजी, दाजी शांत व्हा. या अक्कानं तुमच्या टाळक्यात दांडकं हाणलं का काय?
नाही, अरे इतक्या दिवस कुठं नजरात पडला नाहीस, मला वाटलं पुराच्या पाण्यात वाहून गेलास का काय. बरं मला सांग मैपा, मागचं पुढचं सगळं घरदार व्यवस्थित आहे ना?
दाजी, दाजी हाय की, सगळं व्यवस्थित आहे. घर वाहून गेलंय, दार शिल्लक आहे, मातीचा हंडा वाहून गेला आणि छत्रीचा दांडा शिल्लक आहे.
आई ग, अरे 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 पण असली आडबापी भूतासारखी कापडं कुठली घातली आज?
काय विचारताय दाजी, घातल्या ते नशीब समजा.
हम्म
अहो परवा अंडरपॅन्ट वाळली नाही, नुसताच रेनकोट घालून गेलतो.
आई शपथ.
पुराच्या पाण्यातनं वाहून आलेली पाच पोती कापड, चार ट्रक प्रपंचा, भांडी कुंडी, अगदी टीव्ही, फ्रीज, हा इस्त्री, बिंधाराची कात्री, दाढीचे खोरे पाक साठवून ठेवले घरात.
हा आई
आणि कुणाला सांगू नका दाजी, तुम्हाला म्हणून सांगतो, दहा पोती दारूच्या रिकाम्या बाटल्या जमिवल्या त्या खवण्यानं.
काय रे, सांग की सांग. <laughs> मग मला काय आणलं यात?
ही दारूची क्वार्टर
अरे पण या अर्धीच आहे की.
अर्धी मी आणली, तुम्ही अर्धी आणा.
<laughs> पण हे कुठला आणलायस?
त्या की गप मुकाट्यानं तिथनं आणल्या तिथनं आणल्या. हा वाटत एक क्वार्टर.
अरे क्वार्टर, तुला सवयच आहे दारू पीत पडलेल्या माणसाचं किस्सं सापटायची.
हा हा असला आरोप करायचा नाही, चोरी करण्यापेक्षा ते बरं. येताना एकाच्या कुणग्यात कणस दिसली, आणली चार मोडून. दाटाला बी कळलं नाही कणीस मोडल्याचं. शिन्याकला बाजून काय यायचंय फक्त.
आणि मला काय आणलंस?
दहा बारा बिबा आणल्या.
अरे भाऊ भाई का भाऊ, हा मला बिबा आणला ते काय फोडून त्याचं काय तेल काढून मी माझ्या टाळावर घालून घेऊ होय?
अगा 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 तसं नव, या माझ्या दाजीनं पंधरा वर्षात लगीन झाल्यापासनं कवा कापड बिपड घेतल्यात, साधं चप्पल बी घ्यायला नाही.
मग नाही.
बिन चपलाचीच फिरतीस.
होय.
काय इथं भार्गव व्हिडिओ करता इथे इथे बस, इथे बस, इथं
कवा पायात काट लागल्या बिब्यानं भाजाय बरं पडते. डॉक्टरकडे जायला तुझ्याकडे पैसे आहेत का?
नाही.
पाहिजे तर पुरातनं वाहून आलेली पातळ झंपर दिवाळीला तुला फ्रेश मध्ये आणून देतो.
इथं माझ्या इथं बस,
मला तरी कुठं बायका पोर आहेत.
इथं बस आणि हाय धर कॅमेरा एवढा.
तसाच मी बिन लग्नाचा बोंबलत फिरतोय, दुसऱ्याचं घुंगळून नाचवीत.
आणि मधनं कोणाला जाऊ देऊ नकोस काय.
मड बशिवलं तुझं, बापायांची जातच हलकट. तुम्ही दोघं बी थापड आहेसा.
अक्का मला काय पण म्हण, खरं माझ्या दाजीला थापाड म्हणायचं नाही.
ए म्हणणार, अरे ह्यो भाड्या मला म्हणाला तुला लगीन झाल्यावर हनीमूनला महाबळेश्वरला नेतो.
अक्का मग नेलं नाही अजून दाजीने आणि मुलला.
हम्म, बरकीचा धबधबा धावतो म्हटल्यात.
मग
हं, हनीमूनला नेलं उपावड्याचा डॅमवर आणि बरकीचा धबधबा म्हणून धावला पानवडा. अरे पाण्याची करंगळी एवढी धार आणि म्हणतो या ह्योच बघ धबधबा, कर की त्याच्यात आंघोळ. खिशात दहा पैसे नाहीत वरकीला आणि मला नेतो म्हणतोय बरकीला.
का झालं गेलं गंगेला मिळालं.
होय.
अक्के तू लई चांगली, तू माझ्या दाजीला वाऱ्यावर सोडलं नाहीस, त्याच्या संग हसून खेळून नाचून परपंचा करतीस. माझ्यासाठी जरा कर की डान्स अक्के. तुम्ही दोघं नाचा, गाणं म्हणा, जमलं तर मी बी तुमच्या संग लंगड्या कोंबडीवाणी जरा जरा का असना हातपाय वाकडं तिकडं करतो आणि जरा नाचतो अक्के, नाच तू.
बरोबर बरोबर.
हैला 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 जा तरस गई रे, फिर कोई घटा बरस गई रे. हैला हैला जा तरस गई रे, फिर कोई घटा बरस गई रे.
बरदाजी अक्का तुम्ही भांडायचं नाही, पर परपंचा म्हणलं की भांड्याला भांड लागणारच.
हम्म. होय.
अगदी घरातल्या माश्या बी नवरा बायको आणि भांडत असतात.
अरे पण माशामधला नर कंचा आणि मादी कंची कशी ओळखायची?
दाजी एवढं कसं जनरल नॉलेज नाही. अहो अगदी सोप्पं आहे. जी माशी आरसा नवी साडी मेकअपच्या बॉक्सवर बसती ती मादी, आणि जी दारूच्या बाटलीवर जाऊन थेट बसती तो नर. असं हाय ते हाय का नाही मी हुशार?
वय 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 वय. आता मला तू एक प्रश्नाचं उत्तर दे, तुला विचारतो.
इचारा इचारा.
मुंगी श्रेष्ठ का माणूस श्रेष्ठ?
माणूस श्रेष्ठ.
चूक चूक.
हे कसं काय? कसं काय?
मुंगी श्रेष्ठ.
हे कसं?
अरे बाबा, मुंगी माणसाला चावती, माणूस का मुंगीला चावतोय का? हा, आहे का नाही मी हुशार?
या, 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 या,
हा, तुम्ही दोघं बी नालायक हायसा.
आ, अक्के शिवाजीचं काम नाही. दाजी तुम्ही हिच्या नादाला लागू नका. जमलं तर बघा एखादी दुसरी मिळती का ते. हा ट्राय तरी करून बघा,
आता काय क्रिया ट्राय ट्रेन ट्राय करतो या. आणि समज मी कुणाला तरी रिस्पॉन्स विचारला आणि तिनं निर्भय पथकाला फोन लावला, तर पोलीस रातभर काही बुट्टाना माझी डोक्याची केस काढून तुळतुळीत करतील, चमन गोटा करतील माझा.
त्यात तुमचा फायदाच आहे.
तो कसा काय?
डोक्याची केस गेल्यावर केस कापायचा खर्च वाचतोय, वर आरसा कंगवा खोबरेल तेलाचा बी खर्च कायमचा बंद.
होय, पण पोटाला पोट झाला असलं का नाही तर हिच्या कशाला नादाला लागलो असतो?
हे मी काय वांजुटी नाही, मला बी मूल होणार, त्यासाठी मी आत्ताच्या आत्ता भुजंगरावकडे जाणार.
अरे अगं भुजंगाचं नाव काढू नकास.
हा?
साधा दानवा नाहीतर इरोळाचा सपना आला का नाही मग साहेबाला जाऊन अगं एकदम नारळ फुटतो या आणि पाच खेट घालतो या. राम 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 राम.
ए गप्पा. अरे तो भुजंगा म्हणजे नाग नाही, भुजंग नावाचा माणूस आहे माणूस.
असू दे तो माणूस, नाहीतर शेंबडा फणूस. भुजंग तो भुजंगच फुस.
अरे त्या नदीकाठी जाकवेलच्या पाठीमागं कनी एक बाबा आलाय, त्याचं नाव आहे भुजंगा.
हम्म.
आणि तो मत्तीर मारून सगळं रोग नाहीसा करतोय म्हणा. आणि त्यानं साधा अंगारा जर लावला तर पटापटा पटापटा पोरं होते आता म्हणा. हा, मी बी आता त्याच्याकडे जाऊन अंगारा लावून घेणार आहे. मग मला बी पोरगा पोरं कशी होणार ती.
तुझा तुझा मी येणार नाही. पण मला सांग, तो भुजंग अंगार लावतोय ना हो, नाही तर दुसरंच काय बाई लावायचा.
काय? होय
याची काय हिंमत आहे माझ्या अक्काला दुसरं काय लावायचे अंगारा सोडून.
हा हा
दाजी मी जातो हिच्या संग दांडकं घेऊन, माझं बी लगीन नाही.
हा हा.
बघूया हिला पोरवील अक्काला आणि माझ्या लग्नाचं काय जमतंय का जुगाडते, मतीर मारतोय का अंगारा लावतोय बघतोच मी. अक्का चल, मी येतो तुझ्या संग, चलतो.
होय होय, चल बाबा.
जय कलिंगजी, जय मलिंगजी, जय प्रभंजन, जय दंतमंजन, जय अमृतानंजन.
महाराज महाराज आमच्यावर दया करा महाराज.
महाराज महाराज आमचं कल्याण करा महाराज.
कल्याण करतो करतो, तुमचं सगळं गुंडगळ करतो.
अक्का गुंडगुळ करून बांधून देतात परत घराकडे.
ए गप रे.
होय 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 होय.
अक्के ही काय भानगड, वास नाही आला पण ह्यो पुई फुस पुई फुस आवाज कुठनं येतोय?
काय काय?
वरनं आला का खालनं?
अरे मोडक्या, अरे गपच की, का तोंड आहे का शेतकाम आहे तुझा? अरे आवाज वरना आला म्हणजे महाराजांच्या तोंडात आला.
पण तुम्ही इकडं का आलात? तुम्हाला काय झाला?
आम्हाला काहीच नाही झाला म्हणून तर आम्ही तुमच्याकडे बोंबलत आला.
म्हणजे
मी म्हातारा व्हायला आला पण अजून माझा लगीन नाही झाला.
हा, काय सांगतो?
ही माझी अक्का, ही माझी अक्का, हिचं लगीन होऊन पंधरा वर्ष झाला पण हिला बाळ नाही झाला.
हा, हो, अच्छा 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 अच्छा.
अच्छा, इसको हो जाएगा बच्चा. बालिके, पंधरा वर्ष झाला तू प्रेग्नंट नाही झाला?
बोला महाराज. अहो, लग्ना अगोदर शाळेत असताना एकदा झालो, पण घरात कळल्यावर सगळ्यांनी आठ दिवस कुत्र्यासारखं मारलं हो. आणि तेव्हापासून प्रेग्नेंट व्हायचं माझं धाडसच झालं नाही हो.
ठीक आहे, आता माझ्या अंगात देव येणार मी तुमचं सगळं ठीक होणार, तुमची सगळी इच्छा पूर्ण होणार. <laughs>
अक्का, हे पुरपुर बाजा असा का वाजायला लागला आहे?
काय रे?
अगं याच्या अंगात देव आलाय का ह्याला फेफरे यायला लागले बघ.
अरे मुडद्या, गप बस किरा, गप बस. अरे त्यांच्या अंगात देवच आहे.
होय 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 बालिके, माय डिअर कोमल कलिके, मी सांगतो ते नीट ऐक.
बोला महाराज.
तुम्ही जिथं पाय ठेवशीला, तुम्ही जिथं पाय ठेवशीला तिथं आग लागल.
हा,
तुम्ही जिथं हात घालशीला ते तुमचं होईल.
खेकड्याच्या नाही तर सापाच्या बिळात हात घातल्या.
तू गप म्हणतोय ना रे. सांगा सांगा महाराज.
एक ध्यानात ठेवा, एक ध्यानात ठेवा. पाच कुचकर लिंबू, काजळाची डबी, बिब्ब, टाचण्या हे सगळं घ्यायचं.
आणि काय करायचंय?
मधी मधी बोलू नको, माझी लिंक तुटती या. देव फुटत सांगायचं विसरतो या. वरच्या वस्तू गटारात टाकायच्या. फ्रीज मधल्या गार पाण्यात चटणीचा बुक्का मीठ मिसळून त्यानं आंघोळ करून दुसऱ्या दिवशी
कापड काढून डोळत चोळत बोंबलत बसायचं.
अरे दुसऱ्या दिवशी या उकडलेलं अंड, या कच्च अंड आणि एक अंड्याची पोळी करून मला द्याची.
या काढून म्हणजे अंडी काढून घेतो, कारण आमच्या झाडावर कावळ्यानं माप अंडी घातल्यात.
नका नका, माझ्या कोंबडीच्या रवणी दहा बारा अंडी नासलेली आहेत, ते टाकून देण्यापरीस हे लावती की.
हे बाबा, जरा माझ्याकडे बी बघ के, सारखा तिच्याकडेच कशाला बघतोस? तू काय लेडीज स्पेशालिस्ट महाराज आहेस का काय?
सांगतो सांगतो तुझं बी सांगतो. पांढरा भात, पिवळा भात, चिकन, मटन, एक दारूची क्वार्टर आणायची.
पुढे
पुढं पुढं एक पिवळं पाताळ आणि ते बी नाही मिळालं तर काळं चालल. दोन झंपरचं पीस आणायचं.
पात्राचा ढीग लागलाय आमच्यात. आणि झंपरच्या पिसाचं काय, पोतभर तयार झंपर आहे, तुला लागल तेवढं घालून फिर. हा, आणि राहिलेली औंधाच्या दिवाळीला माझ्या अक्काला भाऊबीजची सप्रेम भेट. पण वरचं सगळं दिल्यावर काय होणार तेवढं सांग.
काय होणार? तुमच्या घरातलं भूत जाणार आणि चिटूक येणार.
ए महाराज, आम्ही काय भूत काढायला आलो नाही.
हा?
अहो मला मूल होत नाही आणि ह्याचं लगीन होत नाही म्हणून ते विचारायला आलोय.
ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला दोघांनी दोन पुड्या मतरून देतो, त्या तुम्ही झोपताना खावा, सगळं तुमच्या मनाप्रमाणे होईल.
बरं.
शाबास. थांबा, पुड्यावर मी मत्तीर मारतो. हुई, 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 हुई. फुर, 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 फुर.
पुडीवर मतीरच मारलासा का त्यातला गुटखा थुकलासा?
ए मत्तीरच मारलाय.
अहो पण हे औषध घ्यायचं कसं?
ह्याच कसं दोन बाटल्या दारूतनं क्वार्टर क्वार्टर रेटरा रेटरा, अजिबात विसरू नका.
हा दारू म्हणजे? अगं बया,
जातो आम्ही.
हे चल रे बाबा चल.
मैं नशे में या मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है. मैं नशे में या मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है.
हॅलो. हा.
है दीवाने मेरे
अगं पप्पा आणि शोक्या तिथं आल्यात बघ.
अदाएं मेरी.
महाप्रसाद खायला. महाप्रसाद खायला मळेवाटला पप्पा आणि श्लोक्या आल्यात बघ.
मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. मांगता है तो
पण्या मळेवाटलाच आहे की.
नहीं तो मैं ये चली.
नाटक आहे बारक्या पोरांचा, संपत आलाय आता. वय.
म्हणजे अगं म्हणजे अगं असं काय करायला लागल्यास?
हा.
दारू काय पितीयास, डोळं काय मारतीयास आणि हे काय घातल्यास ग?
नाही, इथंच की आपल्या मंडळापाशी.
हा काय आहे तुझा अवतार?
वय.
अगं तुला काय भूत बीत बनवलं नाही ना ग? अगं अगं असं काय ग बापासारखे वरातीत नाचल्यासारखं नाचतीयास?
वय वय. हा.
अगं काय झालंय तरी काय तुला?
हे नवऱ्या, जास्त बोलायचं काम नाही हा. मला काय झालंय सांगतो ऐका. मला आतनं उचमळल्यावानी झाली, बिड्या सिगारेट वडावंसं वाटतंय, बापा यांची कापड फाडावीशी वाटत्यात.
हा?
नाही नाही, मला शर्ट पॅन्ट घालावंसं वाटतंय. कॉलेज सुटल्यावर बाजार वाड्यात उभं राहावंसं वाटतंय.
हा? वाटतंय.
आणि आणि
आणि आणि आणि काय काय करूस वाटतंय ग?
ऐ, सांगतो जरा माझ्यातली नाईन्टी मारणार का?
हा? ए, आई ग,
नाही मला शड्डू मारावंसं वाटतंय आणि एखाद्या चिकण्या पुरी संग लगीन करावंसं वाटतंय.
ए बाई,
दाजी दाजी बघा काय अवस्था झाली आहे माझी.
तुला आणि काय झालं बाबा?
दाजी मला दिवस गेल्या दाजी.
आ
आता दाजी मी बाळच होणार, मी आई होणार.
हॅलो.
तू आई होणार, मग तुझ्या पोराचा बा कोण होणार?
भुजंग
चालू आहे, संपत आलंय.
हा चल आता त्याचा झटक्या जाऊन कुठल्या ते डॉक्टरकडे जाऊन का नाही हे पाडून टाक, पाडून टाक.
काय?
गेलतो जनावराच्या बाजारातल्या डॉक्टरकडे गेलतो. तो सिजरिंग करूया म्हणला, मोठा आहे म्हणतोय आतल्या.
काय विठ्ठल मंदिर पाशी काय माहित नाही बाई.
मग
काय सांगायचं काय, किती बी पैसे जरी दिलंस तरी उघड्याव करत नाही म्हणतोय.
माहित नाही. किरण काकाला विचार की काय आहे.
म्हणून त्याला हिथं बोलिवलाय. तो हातुडा करवत दाबण सुत्री आणाय गेलाय. सगळं त्याचं पॅकेज त्याच्या भांडवला सकट ठरलेलं आहे. येईलच एवढ्या डॉक्टर.
ही सगळी भानगड त्या भुजंगाची आहे. महिपा तू थांब इथं डॉक्टर इस्तवर, म्हणजे तू चल माझ्याबरोबर, तू दाखव मला कुठं आहे भुजंग तू.
बरोबर, चला चला दाखवतो.
मैंने देखा जब तेरी नजरों के थ्रू, कभी हंड्रेड वन कभी हंड्रेड टू, उस दिन से हुआ फीवर ये शुरू, कभी हंड्रेड वन कभी हंड्रेड टू। जाओ जाओ जल्दी जाओ डॉक्टर को बुलाओ, नब्ज दिखाओ मेरा हाल बताओ, जाओ जाओ जल्दी जाओ डॉक्टर को बुलाओ।
आला आला फॉरेन वाला, भेट द्याया डॉक्टर आला. कुत्र्यानं मांजर व्हावं, नवऱ्यानं बायको व्हावं, गुण असा माझ्या औषधाला.
वा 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 वा, या डॉक्टर या. काय घेणार, नाश्ता चहा पाणी?
नाश्ता नको बिष्टा द्या, चहा नको पाणी द्या, तोपर्यंत मी करवतीला धार लावतो.
I I I I I, मेलो मेलो, मारू नका मारू नका मामा, मामा मला ओळखलं नाही का? अहो हे बघा ना, हे बघा, मी तुमचा भाचा शिरपा.
कोण शिरप्या तू?
होय
नालाय का? तुला आई बा मेलं म्हणून लहानाचा मोठा केला आणि माझ्याच घरात चोरी करून पैसा सोनं चोरून पळालास होय, आणि मला विकायला लावलास.
होय मामा, मामा चुकलो मी, हो चुकलो मी. अहो मला चोरीचा नाद लागला, मी पोलिसांनी मला पकडून सहा वर्ष आत टाकला, मला कुठेच थारा मिळेना, म्हणून म्हणून भुजंग महाराज बनून बुवाबाजी करून पोट भरायला लागलोय.
अरे पण तुझ्या मंजीला त्या मैत्याला काय दिलास? हा ही बापासारखी करती या आणि ह्याला दिवस गेल्या.
काय दिलं हा असं आहे वय. मामा मामा मी हिला भोपळ्याच्या बिया दिल्या, मी हे जरा हेमलं दिसलं म्हणून ह्याला टेन्शनच्या गोळ्या दिल्या.
बस
बहुतेक हिने पुड्या खाताना पुड्यांची आदला बदल झालेली दिसते, याचा तो परिणाम आहे बघा मामा.
आता पुढं
आता पुढं हा आता पुढं बारा तासात आपोआप ही बरी होणार. आणि भोपळ्याच्या ब्या खाऊन ह्याच्या पोटात ते भोपळा तयार झालाय ना मग, तेव्हा ह्याला संध्याकाळी अर्धा किलो गुळ आणि एक किलो येसेल पाजायचं. तसंच रात्री झोपताना एक लिटर एरंडेल तेल पाजायचं.
यानं काय होणार रे?
काय होणार, सकाळच्या पारी हातरुणात ह्याच्या पोटातनं एक डालगा भरून घाऱ्या बाहेर पडल्यावर ह्याचं पोट साफ
होऊन दे साप. खरे ह्यो डॉक्टर सिजरीन करा आलाय त्याचं काय?
त्याच्यात करवतील त्याचा दोन हात आणि कापायचे दोन्ही पाय.
मला माफ करा, मी पण या मंजुळाला ओळखतो. मंजुळा, ओळखलंस मला? मी तुझ्या वर्गातला तुझा मित्र राजेश. आपलं प्रेम होतं तुझ्यावर. तुझं लगीन होऊन तुझी वरात चाललेली आणि माझं डोकं फिरलं. मी वरातीत घुसून थम्सअप बंद तुला आयुष्यभर पोरं होऊ नये म्हणून औषध पाजलं आणि पोट भरण्यासाठी ह्यो बोगस डॉक्टर बनून औषध देऊन फसवायला लागलो. मंजुळा, आता तुला कधीच पोर होणार नाही.
या दाजी, दाजी तुम्हाला कसला आनंद झालाय?
अरे मायपा, आया मंजीच फॉल्ट आहे रे. अरे मी बापाई आहे बापाई.
I, I, I.
शब्द मारला खरं कौतुकीत लागला. मंडळी, कुठल्या बी भोंदू बाबा देवऋषी बोगस डॉक्टरच्या नादाला लागू नका.
बोला गणपती बाप्पा.